जाईचं रोप आपण नर्सरीमधून खरेदी करतो आणि खरेदी केल्यानंतर घरी आणतो, त्याला पॉटमध्ये लावतो आणि लावल्यानंतर काही दिवसांनी झाड हळूहळू मरायला लागतं किंवा झाडामध्ये वाढ होत नाही किंवा त्याला फुलंही येत नाही. या समस्या जर तुम्हाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर ह्या समस्या कशामुळे उद्भवतात आणि याची सर्व डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जरूर लाईक करा. नमस्कार मित्रांनो, मी सुदाम वंजारे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आज बघूयात की रोप घेण्यापासून तर रोपाला पूर्ण काळजी घेण्यापर्यंत, भरपूर फुलं येण्यापर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टी बघाव्यात ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण पहिली गोष्ट बघूया की आपल्याला रोपामध्ये काय बघायचं आहे. ज्यावेळेस आपण रोप खरेदी करायला जातो त्यावेळेस नर्सरीमध्ये आपल्याला बघायचं आहे कमीत कमी 9 बाय 10 इंची अशी मोठी बॅग असली पाहिजे. आणि रोप जे आहे तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पूर्णपणे याला बुश केलेलं असावं. बघू शकता या ठिकाणी हे जाईचं रोप बघा किती छानपैकी याला कटिंग करून याला भरपूर फुटवे या ठिकाणी काढलेले आहेत. अशा पद्धतीने हे रोप या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे. तर असं रोप तुम्हाला या ठिकाणी नर्सरीमध्ये खरेदी करायचं आहे. किंवा मग तुम्ही दुसरे रोपं असे बघू शकतात की हे बघा, छोट्या बॅगमध्ये हे रोप आहे, सिंगल स्टिक आहे, एक सिंगल फांदी आहे. आणि हे रोप काय होतं, काही कालावधीनंतर मरतं किंवा खराब होऊ शकतं. त्यापेक्षा असं रोप घेतलेलं केव्हाही चांगलं. तर अशा पद्धतीचं रोप तुम्हाला निवडायचं आहे. कमीत कमी 8 बाय 10 इंच किंवा 9 बाय 10 इंचची बॅग असली पाहिजे. असे रोप तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही नर्सरीतून हे रोप घरी घेऊन जातात, तर घरी घेऊन गेल्यानंतर लगेचच ते रोप रिपॉट करायचं नाही. कारण काय होतं की ज्यावेळेस आपण नर्सरीतून रोप आणतो ते नर्सरीमध्ये ज्या ठिकाणी रोपं ठेवलेले असतात अशा पद्धतीने बघू शकता, या ठिकाणी भरपूर दिवस रोपं ठेवलेली असतात आणि जेव्हा आपण ती रोपं काढतो त्यावेळेस जमिनीत मुळं गेलेली असतात आणि जी जमिनीमध्ये बॅगमधून निघून जमिनीत मुळं गेलेली असतात आणि ज्यावेळेस आपण रोप काढतो त्यावेळेस ती मुळं तुटतात आणि झाड शॉक घेतं. ज्यावेळेस झाड शॉक घेतं त्यानंतर लगेच रिपॉट करायचं नाही. साधारणतः 1 ते 2 दिवस, 2 दिवस आपण आपल्या घरी त्याला तसंच ठेवायचं आहे आणि जर पाण्याची गरज भासली तर आपल्याला त्याला पाणी द्यायचं आहे आणि 2 दिवसानंतर आपल्याला त्याला रिपॉट करायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे रिपॉटिंग. ज्यावेळेस तुम्ही 2 दिवसानंतर याला रिपॉटिंग करशाल त्यावेळेस तुम्हाला कमीत कमी 12 इंचचा पॉट रिपॉटिंगसाठी वापरायचा आहे किंवा त्यापेक्षा मोठ्या साईजचा पॉट वापरायचा आहे. रिपॉट करताना त्या कुंडीला खालच्या बाजूने होल करायचे आहे. खालच्या बाजूने होल केल्यानंतर पाण्याचा योग्य प्रमाणात निचरा होईल अशी माती त्या ठिकाणी आपल्याला रिपॉट करताना वापरायची आहे.
आणि त्या मातीमध्ये 30 ते 40 प्रमाणामध्ये खताचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही शेणखत वापरू शकता किंवा मग गांडूळ खतसुद्धा वापरू शकता. आणि रासायनिक खत जर तुम्हाला वापरायचं असेल तर DAP 1846 हे खत तुम्ही रिपॉटिंगसाठी वापरू शकता. ते अगदी थोड्या प्रमाणामध्ये तुम्हाला वापरावं लागेल. 10 ते 15-20 ग्रॅमपर्यंत खत तुम्हाला रासायनिक खत वापरावं लागेल. त्यापेक्षा रासायनिक खत वापरण्यापेक्षा शेणखत किंवा गांडूळ खत तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळं काय होतं की खताचं प्रमाण जर थोडं फार जास्त किंवा कमी झालं तर झाड खराब होत नाही. रासायनिक खताचं प्रमाण जर जास्त किंवा कमी झालं तर हे रोप खराब होण्याचे चान्सेस असतात. रिपॉट केल्यानंतर चौथी गोष्ट आपल्याला बघायची आहे ती म्हणजे वॉटरिंग. रिपॉट केल्यानंतर आपण काय करतो की रोपांना, झाडांना पाणी देतो आणि पाणी देताना आपण एक चूक करतो की आपण काय करतो, आपल्याला वाटतं झाड खूप फास्ट वाढलं पाहिजे आणि भरपूर प्रमाणात फुलं आली पाहिजे. त्यामुळं आपण काय करतो की जास्त प्रमाणात पाणी देतो किंवा रोज रोज त्याला पाणी देतो. तर असं बिलकुल करायचं नाही. ज्यावेळेस तुमचं झाड पाण्यावर येईल, म्हणजेच त्या पॉटमधील माती ज्यावेळेस कोरडी होईल, सुकेल, त्याच वेळेस तुम्हाला झाडाला पाणी द्यायचं आहे. फक्त लावल्यानंतर ज्यावेळेस रिपॉटिंग करता त्यावेळेस एकदा पाणी द्यायचं आहे आणि त्यानंतर साधारणतः 3-4 दिवसानंतर तुम्ही पाणी त्या रोपाला देऊ शकता. तर अशा पद्धतीने पाण्याचं प्रमाण जर ठेवलं तर झाड व्यवस्थितपणे ग्रो होईल आणि त्याला चांगले फुलंसुद्धा यायला लागतील. बघू शकता या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने या रोपांना फुलं यायला चालू होतील. भरपूर प्रमाणात याला सुगंधित फुलं द्यायला हे झाड चालू करेल. त्यानंतर पाचवी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही या रोपाला पाणी देता त्यावेळेस पाणी देताना या रोपाच्या पानांवरती सुद्धा तुम्हाला पाण्याचा फवारा मारायचा आहे, जेणेकरून या रोपावर बसलेली धूळ निघून जाईल आणि काही कीटक वगैरे जर असतील तर ते सुद्धा याच्यावरून निघून जातील. आणि ह्या रोपाला साधारणतः थोडंफार ऊन लागेल अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी कंटिन्यू सावली असते, ऊन पडत नाही, अशा ठिकाणी जर तुम्ही हे रोप ठेवलं तर याला काही काळानंतर या रोपांना बुरशी लागू शकते किंवा याच्यावर रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे याला ऊन लागेल अशा ठिकाणी ह्या रोपांना तुम्हाला ठेवायचं आहे, ज्यामुळं हे झाड प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने करेल आणि व्यवस्थित प्रमाणामध्ये वाढ पण होईल, भरपूर कळ्या येतील आणि भरपूर फुलेसुद्धा येतील.
तर त्यानंतर सहावी गोष्ट तुम्हाला बघायची आहे ती म्हणजे ज्यावेळेस हे रोप तुम्ही लावता याची वाढ होते, त्याला हे वेलवर्गीय रोप आहे, त्यामुळं काय होतं की याला अशा फांद्या ज्या असतात या फांद्याची असं अशा पद्धतीने सरळ करून एक बुंदा करून याला एक स्टिक लावून त्या स्टिकला तुम्ही असं सरळ या रोपांना या फांद्यांना असं बांधून जर दिलं तर हे खूप छान आणि दिसतं आणि याला फुलेसुद्धा व्यवस्थित वाटतात आणि हे रोप सरळ दिसतं आणि हे इकडे तिकडे रेलत पण नाही. अशा पद्धतीने तुम्ही याला डेव्हलप करून याचे अशा पद्धतीने तुम्ही याला मेंटेन करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जाईच्या रोपाला व्यवस्थितपणे काळजी घेऊन त्याला खूप छान ग्रो करू शकता, भरपूर फुले मिळवू शकता आणि तुमचं रोपसुद्धा या गोष्टींमुळे खराब होणार नाही. तर मित्रांनो, जर लावत असाल जाईचं रोप तर ह्या गोष्टींची जरूर काळजी घ्या
आणि व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.